नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली कुलदेवता कोणती असते आणि कुलदेवतेच्या भेटीसाठी किंवा दर्शनासाठी आपण कधी गेलं पाहिजे, त्यानंतर आपल्याकडे टाक असतील तर ते कसे असले पाहिजे आणि आपल्याला जर नवीन टाक बनवायचे असतील तर ते कशा पद्धतीनं बनवायचे आणि त्यानंतर जुन्या टाकाचं काय करायचं आणि नवीन टाकाची पूजा कशी करायची आणि आपल्या देवघरातील जे टाक असतात तर ते आपण देवदर्शनासाठी किंवा देवाच्या भेटीसाठी कधी न्यायचे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होईल अशी माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल अशी मी आशा करते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
आणि व्हिडिओ बघत असताना खाली कमेंट बॉक्समध्ये ओम कुलदेवताय नमः असं नक्की लिहा. ते वाचल्यानंतर मला खूप छान वाटेल. आता आपल्या सर्वांच्याच देवाऱ्यामध्ये टाक हे असतातच. त्या टाकामध्ये प्रामुख्याने आपली कुलस्वामिनी असते, त्यानंतर वाडवडिलांचे जे देवता असतात त्या असतात, त्यानंतर अन्नपूर्णा देवी असते, त्याचबरोबर आपल्या वाडवडिलांचे टाक असतात त्यालाच आपण पित्राचे टाक असे देखील म्हणतो. त्याचप्रमाणे आपण ज्या कोणत्या देवतांना मानत असतो, ज्यांची श्रद्धा आपण करत असतो, भक्ती करत असतो, तर त्यांचे टाक आपल्या देवाऱ्यामध्ये आवश्यक असतात. आपण हे टाक आता शक्यतो चांदीचे बनवलेले असतात. पहिल्या काळामध्ये पितळाचे टाक असायचे आणि आत्ताचे जे टाक आहेत ते चांदीचे टाक आहेत आणि त्या टाकांना कडेनी पितळाची अशी चांदीची पाट असते आणि हे जे टाक असतात हे पंचकोनी आकाराचे टाक असतात. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा टाक बनवून घेतलेला असेल तर तो तुम्ही चौकोनी किंवा षटकोनी या आकाराचा बनवा बनवायला हवा आणि फक्त वडिलांचा टाक बनवलेला असेल तर तो चौकोनी आकाराचा बनवावा. थोडक्यात काय तर आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये टाक हे असतातच. तर आता तुमच्या मनात हा देखील प्रश्न असेल की आम्ही नोकरीनिमित्तानं बाहेर राहतो आणि किंवा आम्ही दुसऱ्या शहरामध्ये राहतो, दुसऱ्या राज्यामध्ये राहतो आणि आमचे जे वाड वडिलोपार्जित जे टाक आहेत ते आमच्या आईवडिलांकडे आहेत आणि ते गावी राहतात आणि तेच त्या टाकांची सेवा करतात. तर आम्हाला देवघरामध्ये टाक नाही येतं, त्यामुळे आमच्याकडून टाकांची सेवा होत नाही. तर आम्ही नवीन टाक बनवले पाहिजेत का किंवा आम्ही ते गावाकडचे टाक इकडे शहरात आणले पाहिजेत का? तर नक्कीच नाही, कारण तुमच्या आई एका घरामध्ये डबल टाक नको आहेत, कारण एका घरामध्ये एकच टाक हवेत आणि जेव्हा तुमचे आईवडील त्या टाकांची सेवा करण्यासाठी असमर्थ असतील किंवा तुमच्या आईवडिलांकडनं ती सेवा घडत नसेल व्यवस्थित तरच तरच तुम्ही ते टाक तुमच्याकडे आणा. जर आईवडील टाकांची सेवा करत असतील, नवरात्रीचा उत्सव ते करत असतील गावाकडे किंवा अनेक काही सणवार ते करत असतील तर काही गरज नाही आहे, नवीन टाक घ्यायची गरज नाही आहे. आणि जर तुमचे आईवडील हयात नसतील आणि तुमचे जे टाक आहेत ते तुमच्या भावाकडे असतील तर तुम्ही ते टाक नवीन घेतलेच पाहिजे. आणि अशी एक प्रथा आहे की जे थोरल्या मुलाला किंवा धाकट्या मुलाला ते टाक जातात, तर ज्यांच्याकडे ते टाक गेलेले आहे त्यांनी त्याची सेवा करायची आणि दुसऱ्या राहिलेल्या मुलानं नवीन टाक घ्यायला हवेत. तर आता पहिल्या मुद्द्याचं हे उत्तर आहे की तुमच्या आईवडिलांकडे टाक असतील आणि तुम्ही काही कारणास्तव बाहेर असताल तर तुम्ही नवीन टाक घ्यायची गरज नाही आहे. तुमचा तिथं देवारा असेल तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या इष्ट देवतांचे किंवा तुम्हाला ज्यांची भक्ती करायची आहे, ज्याची तुम्ही भक्ती करता त्या देवतांचे फोटो, मूर्ती ठेवून तुम्ही पूजा केली तरी चालते. आता दुसरा प्रश्न असा की नवीन टाक कधी घ्यायची? आता बघा, जेव्हा आपलं एकत्रित कुटुंब असतं, म्हणजे भावाचा, आपला, आईवडिलांचा मिळून एकत्र देवारा असतो, तोपर्यंत आपल्याला नवीन टाक बनवायची गरज नसते. परंतु जेव्हा आपल्या जमिनीच्या वाटण्या होतात, आपला देव्हारा वेगवेगळा होतो आणि त्या त्यावेळेस अशी प्रथा आहे की आपले आईवडिलांचे जे टाक असतात किंवा त्यांचे देव असतात, म्हणजे त्यांचा संपूर्ण देव्हारा हा थोरल्या मुलाला सुपूर्त केला जातो. त्या आईवडिलांचा संपूर्ण जो देव्हारा असतो त्यातला एक ना एक देव हा थोरल्या मुलाला जात असतो. तर मग बाकीच्या भावंडांनी त्यांच्या देव्हाऱ्यासाठी टाक नवीन बनवायचे असतात. म्हणजेच काय की जो देव्हारा थोरल्या भावाकडे गेलेला आहे त्या देव्हाऱ्यामध्ये कोणकोणते टाक ठेवले होते, कोणकोणत्या मूर्ती ठेवल्या जात होत्या, त्या पद्धतीनं बाकीच्या भावंडांनी आपल्या देव्हाऱ्यामध्ये टाक आणि मूर्त्या बनवून घ्यायच्या असतात. तर यासाठी कुठलाही शुभमुहूर्त पाहण्याची गरज नसते. कुठल्याही सणावाराच्या दिवशी किंवा शुक्रवार हा कुलदेवतेचा वार असतो त्या दिवशी तुम्ही नवीन टाक आणू शकता, नवीन मंदिर आणू शकता आणि तुम्ही ते घरामध्ये स्थापन करू शकता. आता आपण नवीन टाक कधी कधी घेऊ शकतो हे मी तुम्हाला सांगते. तर कधी कधी काय होतं की आपले आपण जेव्हा आपल्या देवतांना किंवा टाकांना स्नान घालत असतो त्यावेळेस एखादं छिद्र त्याला पडतं आणि त्यातून पाणी त्या टाकामध्ये मुरत राहतं आणि मग आपले टाक तेव्हा खराब होतात. आणि नवीन टाक बनवण्यासाठी जी काही मजुरी लागणार असते ती आपण देऊन नवीन टाक घेऊन यायचे. पण हे नक्की लक्षात ठेवा की टाक कधीच विसर्जित करायचे नाहीत. आता समजा तुम्हाला टाक हे स्थापन करायचे आहेत आणि त्यासाठी आपण आपल्या कारागिराला अगोदरच सांगितलेलं असतं की समजा आता अक्षय तृतीया असेल किंवा एखादा वार असेल, शुक्रवार असेल की त्या दिवशी मी येणार आहे आणि माझे टाक तुम्ही तोपर्यंत तयार करा, मी घेऊन जाणार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही टाक आणायला जाणार त्यावेळेस तुम्ही त्या कारागिरासाठी थोडासा शिदा घेऊन जायचा असतो. तर त्या शिद्यामध्ये काय काय असतं, तर त्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजे ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो, हरभऱ्याची डाळ असते, दोन सुक्या लाल मिरच्या असतात, गव्हाचं पीठ असतं, गूळ असतो, मीठ असतं. तर हे सगळं जे आहे ते थोडं थोडं तुम्ही हा शिदा त्या कारागिराला द्यायचा आहे किंवा मग दक्षिणा तुम्ही दिली तरीसुद्धा चालते.
तर जे आपले जुने टाक असतात ना त्यांना विसर्जित करायचं नाही, कारण त्यामध्ये आपले पितृ असतात, कुलदेवतांचे फोटो असतात आणि त्यामुळे आपल्याला पितृदोष लागण्याची शक्यता असते. त्याचबरोबर कुलदेवतांचा कोप होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ते टाक कारागिराला देऊन त्या टाकामधूनच नवीन टाक बनवून वरची जी काही मजुरी असते ती त्या कारागिराला द्यायची असते. तर आपण ते टाक सोनाराच्या दुकानातून किंवा त्या कारागिराकडून लाल कपड्यामध्ये बांधून आणायचे आहेत आणि ते टाक तुम्ही जोडीने आणू शकता किंवा एखाद्या सदस्यांनी जरी आणले तरी चालतात. त्यानंतर जेव्हा आपण ते टाक घेऊन घरी येतो, म्हणजे आपण लगेचच घरी जायचं नाही आहे, तुमच्या घराच्या अंगणामध्ये पोर्चमध्ये तुम्ही ते टाक ठेवायचे आहेत आणि लाल कपड्यामध्ये ते टाक आणायचे आहेत. त्यानंतर सर्व देवतांची तळी भरायची आणि त्यानंतर तुम्ही ते टाक घरामध्ये घेऊन जायचे आहे. त्यानंतर त्या टाकांची विधिवत पूजा करून तुम्ही ते टाक देव्हाऱ्यामध्ये स्थापन करायचे आहे. टाकांना तुम्ही पंचामृताने, पंचामृत नसेल तर दूध, दही, मध, पाणी कि म्हणजे कुठलाही सुगंधित द्रव्य तुम्ही त्यांच्यावर टाकून त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. तर तुमच्या टाकांची विधिवत स्थापना झाल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही कुलदेवता असतात, आता बऱ्याचशा जणांचं कुलदेवता खंडोबा असतं, कुणाचं ज्योतिबा असतं किंवा कुणाचं अनेक दुसरं काही असेल, आणि कुलदेविता कुलदेवी ही कुणाची तुळजापूरची आई असते, रेणुका देवी असते, तर जी काही असेल त्यांच्या नावाने पाच किंवा सात मुलं आणि मुली बोलवायचे आहेत, त्यांना जीव खाऊ घालायचा आहे. असं समजायचं की त्या मुलांच्या आणि मुलींच्या स्वरूपानेच तुमचे कुलदेवता आणि कुलस्वामिनी तुमच्या घरामध्ये आलेले आहेत आणि या या म्हणजे ह्या भावाने भावनेनेच तुम्ही त्यांना त्यांचा आदर सन्मान करायचा आहे. आता ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण कन्या भोजन करतो, नवनाथाची पोथी तुम्ही लावलेली असेल तर नऊ मुलांना तुम्ही जेवू खाऊ घालून त्यांचा मानपान करता, त्याचप्रमाणे तुमच्या टाकांची स्थापना झाल्यानंतर तुम्ही पाच किंवा सात मुली मुलं ह्यांचा मानपान करायचा आहे. आता यामध्ये सुद्धा एक शक्यता अशी आहे की समजा तुमचं कुटुंब विभक्त झालेलं आहे आणि त्यानंतर चार पाच महिन्यातच तुमच्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न आहे किंवा तुमच्या घरामध्ये विवाह आहे, तर तुम्ही म्हणजे टाक कधी बनवायचे, तर शक्यतो तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न आहे त्यावेळेसच तुम्ही नवीन टाक बनवा. आणि जर काही कारणास्तव तुम्ही विभक्त झाल्या झाल्या लगेच टाक बनवले असतील तर तुम्ही पुन्हा लग्नाच्या वेळेस टाक बनवायची गरज नाही आहे. तुम्ही जे विभक्त झाल्यानंतर टाक बनवले होते तेच तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये तुम्ही ते उजळून आणायचे आहेत आणि पुन्हा तेच टाक वापरायचे आहे. दोन्ही वेळेस म्हणजे तुम्ही टाक नवीन बनवायची गरज नाही. आता पितरांचा टाक म्हणजे काय, तर पितरांचा टाक कधी बनवला पाहिजे याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला आता इथे सांगते. जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचं म्हणजे पुरुष व्यक्तीचं निधन झालेलं असेल
तर त्यांचा टाक बनवून तुम्ही देवाऱ्यात ठेवू शकता. तर तो हा टाक कधी बनवायचा, तर त्या व्यक्तीचं जेव्हा वर्षश्राद्ध होतं त्याच्यानंतर तुम्ही हा टाक बनवायचा आहे आणि त्याची त्यानंतर देवघरामध्ये स्थापना करून पूजा करायची आहे.
आता कधीकधी असाही प्रश्न पडतो की समजा आपल्या वडिलांचं निधन झालेलं असेल आणि घरी आई असेल आणि आपण बाहेरगावी शहरामध्ये किंवा कुठल्या राज्यात दूरदेशात कुठेतरी नोकरीनिमित्त राहत असेल तर आपण ते टाक आईजवळ ठेवायचे का घेऊन जायचे? तर त्यावेळेस तुम्ही ते टाक, तुमची आई भले गावाकडे राहत असेल, सेवा करत असेल, तरीसुद्धा ते टाक तुम्ही तुमच्या ज सोबत घेऊन जायचे आहे. कारण आपल्या पितरांची सेवा ही आपल्या हातानेच झाली झाली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्ही ते टाक घेऊन जायचे आणि त्याची सेवा करायची. आता आपण आपल्या कुलदेवीच्या कुलदेवांच्या दर्शनाला कधी जायचं हा पण प्रश्न असतो. तर त्याचा काही असा मुहूर्त किंवा वार वगैरे काही नसतो. तर तुम्ही चैत्र पौर्णिमेला, अश्विन पौर्णिमेला, त्यानंतर एखाद्या सणाला किंवा शुक्रवारी आपलं दर्शन होईल असं प्लॅनिंग करून कुलदेवतांच्या दर्शनाला तुम्ही जाऊ शकता. आता आपल्या टाकांना आपण कुलदेवतेच्या दर्शनासाठी कधी न्यायचं, कसं न्यायचं हा पण प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो. तर तुमच्या घरात समजा एखादं लग्न असेल तर त्या घरातील एखादं जोडपं किंवा ज्या व्यक् म्हणजे ज्या जोडप्याच्या मुलाचं मुलीचं लग्न आहे ते जोडपं कुलदेवीच्या दर्शनासाठी जात असतं किंवा तुमच्या घरी जागरण गोंधळ असेल, अशा काही कार्यक्रम असतात त्यावेळेससुद्धा आपण कुलदेवतांच्या दर्शनासाठी जात असतो. आता यात पण एक शंका असते की फक्त कुलदेवतेचं आणि कुलदेवीचंच आपण टाक तिकडे न्यायचे का? तर असं काही नाही आहे. तुमच्या देवघरात जेवढेसुद्धा टाक असतात त्यामध्ये तुमचे पितरांचेसुद्धा टाक असतात, तर त्यांचंसुद्धा दर्शन त्या देवीचं देवतांचं होतं. त्यामुळे देवघरातील जेवढेसुद्धा टाक असतात तेवढे तुम्ही तिकडे दर्शनासाठी घेऊन जायचे आहेत. आता टाक देवदर्शनाला न्यायचं असेल तर त्या दिवशी काय करायचं आहे की तुम्ही सकाळी तुमच्या देवघरामध्ये जेवढे तुम्ही नेहमीची जशी पूजा करता, स्नान घालता, हळदी कुंकू लावता, ते सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे चांदीचे देव आहेत म्हणजे ज्याला आपण टाक म्हणतो ते तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे किंवा एखाद्या पिशवीमध्ये घ्यायचे आहेत, गुंडाळायचे आहेत आणि तुम्ही त्यांना देवतांच्या दर्शनासाठी घेऊन जायचं आहे. आता जाताना तुम्ही एकतर बेसन पिठाचे लाडू करून घेऊ शकता. तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही बेसन पीठ, गूळ किंवा हरभऱ्याची डाळ, गूळ असा शिदा घेऊन जायचा आहे आणि तेथील तेथे जे पुजारी असतात किंवा आता कुलदेवतांच्या मंदिरात पुजारी हा शिदा घेत नाही, तर जिथे शिदा स्वीकारला जातो त्या ठिकाणी तुम्ही हा शिदा द्यायचा आहे. आणि एरवी कधीही म्हणजे लग्नाचं जागरणाचं कारण असो नसो किंवा तुम्ही असंच कधी मध्ये देवतांच्या भेटीसाठी जात असाल कुलदेवतांच्या, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही घरातील टाक हे देवतांच्या भेटीसाठी नेऊ शकता.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे की तुम्ही ज्यावेळेस कुलदेवतांच्या दर्शनाला जाता, म्हणजे जेजुरी असेल, तुळजापूर असेल, तर त्यावेळेस तुम्ही जेव्हा माघारी येता त्यावेळेस तुम्ही कुणाच्याही घरी थांबायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा दर्शनाला जाता तेव्हाच नव्हे तर तुम्ही म्हणजे इतर कधीही काही कार्य करून येत असाल किंवा तुम्ही समजा नाशिकला त्र्यंबकेश्वरला गेला, तिथं तुम्ही काही एखादी पूजा केली तर त्यानंतर तुम्ही कधीच कुणाच्या घरी थांबायचं नाही आहे. तुम्ही जेव्हा येणार तेव्हा तुम्ही तुमच्या घरीच आलं पाहिजे. आणि आता साहजिकच आहेत, हे जे देवस्थान आहे ते आपल्या घरापासून खूप अंतरावर असतात, आपल्याला यायला खूप वेळ लागतो, काही तास लागतात, कधी कधी एक दिवसही लागतो. तर त्यावेळेस काय करायचं, तर आपल्याला म्हणजे मध्ये आधे जेवायचं असतं, पाणी प्यायचं असतं, तहान लागत असते, तर अशा वेळी तुम्ही बाहेर म्हणजे जे हॉटेलचं असतं ते खाऊ शकता, परंतु फुकटचं असं कुणाचंही खायचं नाही आहे. कुणाचे आपले नातेवाईक असतात बऱ्याचदा, आपल्या म्हणजे आपण समजा चाललो आहे आणि मध्ये एखादं गाव असतं तिथं आपले नातेवाईक असतात, तर आपलं हे प्लॅनिंग असतं की येता येता आपण त्यांच्या घरी थांबू, तिथून जेवण करू आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास करू. तर असं कधीच करायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही दर्शनावरून येता किंवा एखादी पूजा विधी करून येता त्यानंतर तुम्ही सरळ डायरेक्ट तुमच्या घरीच आलं पाहिजे. तर या व्हिडिओमधून मी बरीचशी अशी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, काही माहिती तुम्हाला म्हणजे महत्त्वाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.